खरं म्हणजे रामराव मुंडे सर हे शिक्षक, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये दडलेले अनेक असे व्यक्तिमत्व जे की मी जवळून पाहिलेले आहेत. सन 2007 साली मी डोंगरपिंपळा या शाळेवर कार्यरत असताना त्या ठिकाणी मुंडे सरांची जिल्हा परिषद माध्यमिक शाळा अंबाजोगाई या ठिकाणाहून डोंगरपिंपळा या शाळेवर नेमणूक झाली, बदली झाली आणि ती बदलीने रुजू झाले. आणि 2007 सालापासून माझा आणि मुंडे सरांचा सहवास म्हणजे जवळपास 17 वर्षाचा माझा त्यांचा सहवास आहे. 2007 ते 2014 असे 7 वर्ष डोंगरपिंपळा शाळेवर मुंडे सराबरोबर मी काम केलं. हे काम करीत असताना मी मुंडे सरांमध्ये लपलेले अनेक व्यक्तिमत्व पाहिले. मुंडे सरांनी शैक्षणिक कार्य करणे एवढंच काम न करता समाजाच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं सुद्धा काम अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. खरं म्हणजे शाळेच्या सहशालेय उपक्रमामध्ये जे असतं की महिला मेळावे आहेत, माता पालक मेळावे आहेत, शिक्षक पालक मेळावे आहेत, शिक्षक पालक सभा आहेत, तर या अंतर्गत डोंगरपिंपळा या गावामध्ये थोडं व्यसनाचं प्रमाण होतं, दारूचं प्रमाण जास्त होतं, गावामध्ये दारू विक्री होत होती. त्यावेळेस मुंडे सरांनी महिला मेळाव्याच्या माध्यमातून गावातील माता भगिनींना दारूबंदी करण्यासाठी सुद्धा प्रेरित केलं आणि त्याचंच फलश्रुती अशी दिसली की काही दारूचा व्यवसाय करणारे लोक हे मुंडे सरांच्या अक्षरशः अंगावर.